मालेगाव, आज दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी बंजारा व धनगर समाजाच्या असंवैधानिक मागणी विरोधात आदिवासी एल्गार मोर्चा सकल आदिवासी समाज मालेगाव शहर व तालुक्यातील आदिवासी समाज बांधवांच्या वतीने मालेगाव प्रांत कार्यालयावर आदिवासी एल्गार मोर्चा काढण्यात आला.
धनगर बंजारा हटाव, आदिवासी बचाव! अरे धनगर बंजारा हटाव, आदिवासी बचाव! अरे धनगर बंजारा हटाव, आदिवासी बचाव! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, संविधानाचा.
नाही, ते उभा हे करतात.
आदिवासी एल्गार मोर्चात प्रमुख मागण्या. 1. आदिवासी ST समाजामध्ये बंजारा व धनगर समाज यांचा समावेश करू नये. दुसरे, आदिवासी स्वतंत्र बजेट कायदा तयार करावा. 3. आदिवासी समाजामध्ये बोगस आदिवासी हटाव. 4. आदिवासींच्या जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या लोकांना हटवणे. 5. मालेगाव तालुक्यातील आदिवासी लोकांच्या राहत्या घरचे उतारे देण्यात यावे. श्री समाधान बळीराम माळी, राहणार पाडळदे, तालुका मालेगाव व श्री जयभाऊ वळवी, राहणार नंदुरबार यांची हत्या प्रकरणी तात्काळ न्याय मिळावा या मागण्यांचे निवेदन माननीय तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी शिवाजी ढोरे, लकीभाऊ जाधव, अशोकराव माळी, प्रशांत चव्हाण, रमेश पवार, राजेंद्र कारभारी माळी, किशोर सोनवणे, सुभाष पवार, भूषण माळी, संजय माळी, मंगलाताई हंसराज तलवारे आदी हजारो आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धनगर समाजा कोणी उपोषणला बसले होता 15-20 दिवस. मग त्याला देवेंद्र फडणवीसनं फोन करून सांगला, आदिवासींच्या आरक्षणामध्ये तुम्हाला घुसता येणार नाही, तर ते आरक्षण तुम्हाला देता येणार नाही.
आरक्षण आपला कोणीच घेऊ शकत नाही. बाकी माहिती आपले नेते हे सगळे सांगतील. दुसरा विषय असा, आदिवासी स्वतंत्र बजेट आपला भिल्ल समाजला आदिवासी स्वतंत्र बजेटना बऱ्याच दिवसापासून मागणी चालू आपली आहे. आपण मंत्रालयापर्यंत जायचं, मागणी आपण ते बाबत पोहोचायला सर.
दुसराला दी रहिना, आऊ सरकार आमना साठ मधला दुसराला दी रहिना. त्या दिन आमना समदा आदिवासी शिंगाडा लीसन मुंबईमा घुसतो आणि मग तुनी मंत्रालयनी हालत काय ती तुला देखाडी देतो. आणि आपला समाजना जे पुढारी दलाल आणि त्याचा तालुका मधला आमदार पत्र दिरेनाचं ते आमदार असता बी मी सांगितले, अहो बाडकाव सरकारना नांदी लागू नका. जर का तुम्हा
सुनील भाऊ पिंपळे, शिवाजी माळी या या.
आदिवासी समाजाच्या वतीने मालेगाव तहसील कार्यालयावरती आदिवासी आरक्षण बचाव म्हणून या ठिकाणी आम्ही मोर्चा घेऊन आलेलो होतो. गेल्या अनेक दिवसापासून, म्हणजे महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेट लागू केलं तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोख्याचं जे वातावरण होतं ते कुठेतरी आता बिघडत चाललंय आणि प्रत्येक समाज STमध्ये सहभागी होण्याच्यासाठी आंदोलने करतोय. उदाहरणार्थ बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, जे की हैदराबाद गॅजेटचा आधार घेतात, पण त्यांना हीही कल्पना असेल की देशामध्ये संविधानाची निर्मिती झाली आणि त्याच वेळेस SC STचं आरक्षण निश्चित झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यामध्ये कुणालाही घुसखोरी करता येत नाही. परंतु महाराष्ट्राचं सरकार ज्या विचाराचं आहे, फोडा फोडा आणि राज्य करा, अशा पद्धतीनं समाजासमाजामध्ये संघर्ष उभा करण्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारनेच फूस लावले असल्या कारणाने हे दोन समाज असंविधानिकरित्या मोर्चे आंदोलने करत आहेत. त्यांचे लोकप्रतिनिधी असंविधानिकरित्या महाराष्ट्र सरकारकडे पत्र देत आहेत. आमचा आरोप आहे की एक प्रकारे ज्या संविधानिक आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 साली निश्चित केलेलं आहे, त्या आरक्षणाच्यासाठी त्यामध्ये घुसखोरी करण्याच्यासाठी आंदोलन करणे म्हणजेच भारतीय संविधानासमोर आव्हान उभा करणे असा त्याचा अर्थ होतो. आणि अशा पद्धतीच्या असंविधानिक मागण्या करून समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा डाव या महाराष्ट्र सरकारचा निश्चितपणाने आहे आणि त्याला प्रतिकार व्हावा आणि आदिवासी समाजाचं आरक्षणाच्या संबंधामध्ये प्रबोधन व्हावं या हेतूनं महाराष्ट्रभर आम्ही मोर्चांचं आयोजन केलेलं आहे.
जो अफगाणिस्तानातून जो बंजारी व्यापारी, तो व्यापारी आलेला आहे, तो आरक्षणाची मागणी करतोय. परंतु हे अफगाणिस्तानी लोक आणि आदिवासींचं कुठंही बंजाऱ्याची संस्कृती वेगळी, आदिवासींची वेगळी आहे. त्याच्यामुळे आमची संस्कृती, आमची अस्मिता, परंपरा वेगळी. हे बंजारे, हे व्यापारी, हे भटके आहेत, यांना ऑलरेडी 3% आरक्षण भटक्या विमुक्तामध्ये आहे, तरी ते आमच्या ताटाचा घेण्याचा प्रयत्न करतात. परंतु त्यासोबत धनगर हे धनदांडगे पैशावाले आहेत, त्यासाठी टीसने आवाज दिला आहे, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सनी, की धनगरांना आदिवासी आरक्षण देता येणार नाही. त्यासोबत हायकोर्ट, मान्य सुप्रीम कोर्ट आणि केंद्र सरकारने नाकारले बंजारा आणि धनगरांचं आरक्षण, तरीही आमचा ताटाचा खाण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे व्यापाऱ्यांना, बंजाऱ्यांना आणि धनगरांना माझं सांगणे, तुम्ही कितीही बॉम्बा मारा, उपाशी तापाशी कितीही आंदोलन करा, परंतु संविधानावरती भारत देश चालतोय, कोणत्या निजामाच्या हैदराबादच्या गॅजेट चालत नाही. आणि ज्यांना हैदराबादचा गॅजेट असेल तो सरकारचा तुमचा बाप असेल, आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि आमचं आरक्षण कोणाला दिलं जाणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कोणाच्या बापाचं. आणि तुम्ही कितीही बॉम्बा मारा, आम्ही तुमच्या छाताडावरती पाय देऊन, तुमच्या नरडीवरती पाय देऊ आणि आमचं आरक्षण वाचवू.